बघा यात एक व्यक्ती पैसे वाटप करत ठाकरे गटाचे नेते सुषमा अंधारे यांनी हा व्हिडिओ ट्विट केलाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी जळगावात शिक्षक मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली या सभेनंतर जळगाव जिल्ह्यातून आलेल्या शिक्षक आणि संस्थाचालकांना पैसे वाटप केल्याचा गंभीर आरोप सुषमा अंधारेंनी केलाय हा व्हिडिओ त्याच घटनेचा आहे असा दावाही त्यांनी केलाय या घटनेनंतर लोकमतने किशोर दराडे यांच्याशी संपर्क साधला पण त्यांच्याकडून प्रतिसाद देण्यात आला नाही दरम्यान सुषमा अंधारेंनी व्हिडिओ ट्विट केल्यानंतर तो प्रचंड व्हायरल झालाय खासदार संजय राऊत यांनीही याच मुद्द्यावरून काही गंभीर आरोप केले मुख्यमंत्री येऊन गेले आणि मुख्यमंत्री निवडणुकीत कशासाठी जातात हे सगळ्यांना माहिती आहे मला आश्चर्य वाटतं या महाराष्ट्राला शिक्षकांची शिक्षकी पेशाची शिक्षणाची फार मोठी परंपरा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजाराप्रमाणे तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय मला शिक्षक त्यांचा प्रतिनिधी निवडतील ना शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका एवढंच मी सांगेन जर तुम्हाला महाराष्ट्राच्या परंपरा संस्कृती संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभं करू नका संशयाला खात्री आहे सुषमा अंधारे यांनी व्हिडिओ सुद्धा त्या संदर्भात ट्विट केला तुम्ही या थरापर्यंत खाली पडू नका तुम्ही कालच्या लोकसभा निवडणुकीत या नाशिकमध्येच हेलिकॉप्टरमधून वीस कोटी रुपये कसे उतरवलेत हे सगळ्यात जगाने पाहिलं आहे आणि ते सुद्धा पैशाच्या भागात तुमचे अंगरक्षक कसे पेलवत होते पण कृपा करून पदवीधर शिक्षक हा जो वर्ग आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं बाजारात उभव करू नका प्रक्रियेवर आपण रोखत आहे ना या सगळ्या जबाबदार या देशाचा निवडणूक आयोग आहे उघडा डोळ्यांना व्यभिचार आणि भ्रष्टाचार पाहत आहे लोकशाहीची हत्या पाहत आहे लोकशाहीचं वस्त्रहरण पाहत आहे आणि हे सगळं रोखण्याची जबाबदारी भारताच्या निवडणूक आयोगावर आहे कालच्या लोकसभेत या भारताचा निवडणूक आयोग बांधली या व्हिडिओ संदर्भात महायुतीकडून आता काय स्पष्टीकरण देण्यात येतं हे पाहणं महत्वाचं असेल तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काय वाटतं ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा प्रशांत बदाने लोकमत डॉट कॉम जळगाव